लोकसभा 2024 मतदारसंघ होता बीड आणि त्यातही विधानसभेचा मतदारसंघ परळी, ज्यामध्ये झालेलं बोगस मतदान. बोगस मतदान पुढे आणण्यासाठी एक नाव चर्चेला गेलं, ते नाव होतं बबन गीते. त्यानंतर लोकसभेचा निकाल, निकालामध्ये पंकजाताईंचा पराभव, पराभवानंतर तिथला सत्ता संघर्ष जो टोकाला गेला तो संघर्ष, आणि त्याचप्रमाणे त्यानंतर त्या ठिकाणी जो खून झाला ते बापू आंधळे, आणि बापू आंधळेंचा खून झाल्यानंतर जे फरार झाले ते बबन गीते, आणि गुन्हा मात्र दाखल झाला वाल्मिक कराड यांच्यावरती. काय आहे हा ग्राउंड रिपोर्ट किंवा काय आहे हा संपूर्ण प्रकार, तो आपण आज बघणार आहोत. नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. जे परळीमध्ये संपूर्ण घडलेलं आहे, जो घटनाक्रम झाला आणि तिथला ग्राउंड रिपोर्ट नेमका काय आहे तोच मी आपल्यासमोर मांडणार आहे. अगदी थोडक्यात, अगदी कमी वेळेमध्ये, काही मिनिटामध्ये मी हा संपूर्ण रिपोर्ट मांडणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. <clears throat> ह्याची सुरुवात झाली, ती सुरुवात झाली लोकसभा 2024, जेव्हा ही निवडणूक जाहीर झाली आणि जाहीर झाल्याच्या नंतर काही दिवसामध्येच माननीय पंकजाताई मुंडे यांना या ठिकाणचं जे सीट होतं किंवा जे तिकीट होतं ते तिकीट त्यांना जाहीर झालं, मिळालं, भाजप या पक्षाकडून त्यांना मिळालं. आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने जे त्यांचे कट्टर विरोधक होते, त्यांचे बंधू धनंजयजी मुंडे हे त्यांच्या सपोर्टमध्ये आले. त्याचं कारणही असं होतं की त्यांच्या दोनही पक्षांचं मनोमिलन त्यापूर्वीच झालेलं होतं. परंतु हा मुद्दा एवढाच नव्हता, याच्या पलीकडेही काही गोष्टी होत्या. त्या अशा होत्या की धनंजय मुंडे यांना विधानसभेसाठी खऱ्या अर्थानं विरोधक कोण होत्या, तर त्या होत्या पंकजाताई मुंडे. आणि त्या जर लोकसभेवरती गेल्या तर विधानसभा मतदारसंघ परळी जो धनंजय मुंडे यांच्यासाठी पूर्णपणे सेफ होणार होता किंवा त्यांचा जो विरोधक होणार होता तो कुठलाही विरोधक त्यांना राहणार नव्हता. त्यामुळे धनंजय मुंडे यांनी जेवढं म्हणून शक्य होईल ती सगळी मदत आणि सर्व प्रकारची मदत पंकजाताईंना दिलेली आपण बघितलेली आहे. आणि फक्त मदतीच्याही पलीकडे जाऊन <clears throat> ज्या अनेक व्हिडिओ क्लिप्स आणि जे अनेक आरोप प्रत्यारोप आपण यूट्यूबवरती बघितले, चॅनल्सवरती बघितले, जे होते बोगस मतदानाचे, अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी परळी मतदारसंघामध्ये बोगस मतदान झाल्याचे आरोप आपण बघितलेले आहेत. त्याच्या वेगवेगळ्या क्लिप्स त्यासुद्धा आपण बघितलेल्या होत्या. आणि याच्यामध्ये या बोगस क्लिप किंवा बोगस मतदानाचे आरोप करणारे प्रमुख जर कुणी होते तर ते होते बबन गीते, हे सुद्धा परळीमधलेच होते. आता हे बोगस मतदानाचे आरोप झाले, <clears throat> अनेक क्लिप्स बबन गीतेंनी समोर आणल्या, अनेक ठिकाणी आरोप प्रत्यारोप झाले. परंतु असं होऊनही ह्या संपूर्ण प्रकार मीडियामध्ये येऊनही किंवा निवडणूक आयोगापर्यंत जाऊनही त्यावरती कुठलीही मोठी ॲक्शन घेतली गेली नाही. आणि त्यानंतर निकाल समोर आला, ज्यामध्ये पंकजाताई यांचा पराभव झाला. आणि पराभव झाल्यानंतर खऱ्या अर्थाने त्या ठिकाणचा जो सत्ता संघर्ष होता हा फार टोकाला गेला. आणि त्यानंतरच काही दिवसांनी एक खून झाला, तो सुद्धा आपल्याला माहीत आहे. त्या ठिकाणचे एक सरपंच बापू आंधळे यांचा खून झाला आणि खुनाचा जो आरोप होता तो लागला बबन गीते यांच्यावरती. बबन गीते त्यानंतर फरार झाले. त्यानंतर त्यांनी कुठल्याही मीडियासमोर ते आलेले आपण बघितलेले नाहीत, परंतु ते फरार झाले. मग आरोप झाले, प्रत्यारोप झाले आणि या खुनामध्ये बबन गीतेंचा सहभाग आहे अशाच बातम्या यायला लागल्या. परंतु या संपूर्ण प्रकाराला एक ट्विस्ट आला किंवा ते संपूर्ण प्रकरण कशा पद्धतीनं एक वळण घेतलं आणि ते वळण घेण्याचं कारण होतं यामध्ये माननीय रोहित पवार यांनी उडी घेतली आणि रोहित पवारांनी या संपूर्ण प्रकाराला एक वेगळंच वळण दिलं. त्यांनी एक वेगळा प्रकार मांडला की या खुनाच्या पाठीमागे बबन गीते नसून बबन गीते जेव्हा घटना घडली तेव्हा ते त्या ठिकाणी नव्हते, बबन गीते हे पुण्यामध्ये होते. अशा पद्धतीनं जेव्हा विश्लेषण केलं तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या प्रकाराकडे लागलं आणि हा नेमका प्रकार काय आहे, कसा आहे, सगळ्या महाराष्ट्राला उत्सुकता लागली. <clears throat> Rohit पवारांनी सलग 2-3 दिवस वेगवेगळ्या बाईट्स वेगवेगळ्या माध्यमाच्या चॅनलला दिल्या. त्यामध्ये त्यांनी काही आरोप तिथल्या एका कार्यकर्त्यावरती केले. त्या कार्यकर्त्याचं नाव होतं वाल्मिक कराड आणि ते वाल्मिक कराड कशा पद्धतीनं काम करतात किंवा धनंजय मुंडे यांचे जे उजवा हात आहेत किंवा डावा हात आहेत किंवा धनंजय मुंडेंपेक्षाही जर कोणाचं जास्त चालत असेल तर ते वाल्मिक कराड यांचं चालतं, अशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप रोहित पवार यांनी केले. रोहित पवारांच्या सोबतीला अजून एक जण पुढे आले आणि ते होते माननीय जितेंद्र आव्हाड. जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा त्यांच्याच पद्धतीचं एक वक्तव्य केलं किंवा एक बाईट दिली आणि त्यांनीही हेच सांगितलं की जेव्हा हा खून झाला, बापू आंधळे यांचा खून झाला, तेव्हा बबन गीते हे पुण्यामध्ये होते, ते परळीमध्ये नव्हते. आणि या संपूर्ण प्रकरणाला एक ट्विस्ट आला. संपूर्ण महाराष्ट्राचं, संपूर्ण देशाचं याकडे लक्ष लागलं आणि हा प्रकार नेमका काय आहे, कशा पद्धतीने आहे याची सगळ्यांना उत्सुकता लागली. आपल्या सगळ्यांनी पाहिलेलं आहे, बघितलेलं आहे. आणि त्यानंतरच्या काही दिवसाच्या काळामध्येच जे वाल्मिक कराड होते त्यांच्यावरती सुद्धा एक गुन्हा दाखल झाला. तो याच प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला. म्हणजे प्रकार असा आहे की खून एकाचा झाला, दुसरा फरार झाला आणि गुन्हा मात्र तिसऱ्यावरती झाला. हा नेमका प्रकार काय आहे याचंच विश्लेषण मी आत्ता करत आहे. आणि याचं एका शब्दामध्ये किंवा एका वाक्यामध्ये विश्लेषण जर करायचं झालं तर हा आहे संपूर्ण सत्ता संघर्ष. होय, मी परत एकदा हा शब्द रिपीट करतोय, तो आहे सत्ता संघर्ष.
जसं की महाराष्ट्रातील वेगवेगळे विधानसभेचे मतदारसंघ असतील किंवा लोकसभेचे मतदारसंघ असतील, त्यातील कुठला तरी एक नेता जेव्हा सत्तेवरती असतो, कुठल्या तरी पदावरती असतो, त्याचा हेतू हा असतो की त्या मतदारसंघामध्ये कुठलाही एखादा प्रतिस्पर्धी निर्माण होऊ नये आणि जर निर्माण व्हायला जर लागला तर त्याला वेगवेगळ्या पद्धतीने संपवण्याचा कुठलाही प्रकार अशा पद्धतीने घडलेला आपण अनेक वेळा बघितलेला आहे. हा प्रकार का आपल्यासाठी नवीन नाही. देशामध्ये किंवा राज्यामध्ये असे अनेक प्रकार झालेले आहेत. काही उजेडात आले तर काही अंधारामध्ये दडपण्यात आले, परंतु असे प्रकार घडलेले आहेत हे मात्र निश्चित. त्याच पद्धतीने लोकसभेच्या अगोदर ज्या बबन गीतेंनी राष्ट्रवादी पक्ष शरद पवार यांच्यामध्ये पक्षामध्ये प्रवेश केला, त्यांना मोठं पद दिलं गेलं आणि पद दिल्यानंतर त्यांची जी लोकप्रियता होती ती वाढली. लोकसभेमध्ये खऱ्या अर्थाने परळीमध्ये जर प्रखर विरोध जर कुणी केला असेल तर तो बबन गीतेंनी केला, हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. आणि अशा पद्धतीचा विरोध आणि अशा पद्धतीची काही वक्तव्य, त्यांची लोकप्रियता या सगळ्या बाबी समोर आल्या आणि आता बबन गीते कदाचित वरचढ ठरू शकतात आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये ते निश्चितपणे एक विरोधी पक्षाकडून आपल्या विरोधात उभे राहू शकतात हे निश्चित झालेलं होतं, हे सगळ्यांच्या लक्षात आलेलं होतं. ते धनंजय मुंडे किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांच्याही लक्षात आलेलं नसेल असं आपण म्हणू शकणार नाही, हे सगळ्यांच्याच लक्षात आलं होतं. आणि मग कदाचित रोहित पवार ज्या पद्धतीनं बोलत आहेत आणि रोहित पवार ज्या पद्धतीनं या मुद्द्याकडे बघत आहेत आणि मुद्दे मांडत आहेत त्यावरून एक निश्चित आपल्याला असं म्हणता येईल की बबन गीते हे वरचढ ठरत आहेत, त्यांची लोकप्रियता वरचढ ठरत आहे. मग त्यांना कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारामध्ये आपण गुंतू शकतो का, अशा पद्धतीनं विचार केला गेला का, तर हो, अशा पद्धतीनं विचार केला गेला असं म्हणण्याला निश्चितपणाने संधी आहे. आणि रोहित पवार ज्या पद्धतीनं बोलत आहेत ते ह्याच पद्धतीनं बोलत आहेत की बबन गीतेंना यामध्ये अडकवलं गेलेलं आहे. खून कुणी केला, कशा पद्धतीनं केला हे पोलीस तपासामध्ये समोर येणार आहे, न्यायालयीन प्रक्रियेमध्ये समोर येणार आहे. परंतु रोहित पवार आणि जितेंद्र आव्हाड यांनी ज्या पद्धतीनं मांडणी केलेली आहे त्या पद्धतीच्या त्यांच्या मांडणीच्या हिशोबाने जर विचार केला गेला तर आपण आत्ता असं निश्चितपणे म्हणू शकतो की कदाचित बबन गीतेंना संपवण्याचा तर हा प्रकार नाही ना, किंवा त्यांना कुठल्या तरी प्रकरणामध्ये अडकवून येणाऱ्या विधानसभेमध्ये जे आपल्याला टफ फाईट देऊ शकतात त्यांना या संपूर्ण प्रक्रियेपासून दूर ठेवण्याचा तर प्रकार नाही ना, अशाच पद्धतीचं हे विश्लेषण आपल्याला करता येईल आणि अशाच पद्धतीचा ग्राउंड रिपोर्ट हा आहे. त्याही पलीकडे जाऊन <clears throat> Rohit पवारांनी वाल्मिक कराड यांच्यावरती जे आरोप प्रत्यारोप केले त्यातील बरेचसे आरोप हे खरेही आहेत किंवा त्यांनी जे विश्लेषण केलं त्यातलं बरंचसं विश्लेषण हे खरंही आहे. कारण जेव्हा धनंजय मुंडे जे मुंबईला असतात, विधानसभेत असतात किंवा परळी मतदारसंघामध्ये नसतात, ते महाराष्ट्र दौऱ्यावरती असतात किंवा काही कामानिमित्त मतदारसंघाच्या बाहेर असतात, तेव्हा मतदारसंघामध्ये काम कोण करतं तर त्याचं एकच उत्तर आहे, वाल्मिक कराड.
अर्थात हे सर्वच नेत्यांच्या बाबतीत आहे. प्रत्येक नेत्याच्या <clears throat> पाठीमागे असे काही कार्यकर्ते असतात, कट्टर कार्यकर्ते असतात आणि हा नेता जेव्हा विधानसभेमध्ये असतो किंवा महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये असतो तेव्हा या मतदारसंघातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी असेल किंवा त्या मतदारसंघावरती लक्ष देण्यासाठी असेल असे काही कार्यकर्ते असतात. तसंच धनंजय मुंडेंचे एक कट्टर कार्यकर्ते म्हणून वाल्मिक कराड हे काम करत आहेत. हा ग्राउंड रिपोर्ट आहे, इथल्या लोकांना माहीत आहे. त्याचबरोबर आसपासच्या काही जिल्ह्यातील लोकांना सुद्धा, मतदारांना सुद्धा ही गोष्ट माहीत आहे. परंतु रोहित पवार यांनी ज्या पद्धतीनं आरोप केलेले आहेत, जितेंद्र आव्हाड यांनी ज्या पद्धतीनं आरोप केलेले आहेत, ते जर खरे ठरले आणि ते जर खरे असतील तर या संपूर्ण प्रकाराला फार मोठं वळण लागण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि येणारा निकाल हा फार वेगळा, फार विचित्र असू शकतो, हे सुद्धा आपण नाकारू शकत नाही. खरं म्हणजे आता तो सगळा रिपोर्ट येण्यासाठी काही वेळ आहे, परंतु ज्या ज्या गोष्टी <clears throat> ज्या खऱ्या आहेत, ग्राउंड रिपोर्ट नेमका काय होता, कसा होता, कशा पद्धतीचं वातावरण होतं, हा संपूर्ण प्रकार मी मांडण्याचा प्रयत्न केला. आपण या चॅनलवरती नवीनच असाल तर माझी विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशाच पद्धतीनं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.